विश्वंभर रामकिशन पानगे. रात्री माझ्या घरी चोरी झाली. 40,000 रोख रक्कम होती आणि 1.5 लाखाचे दागिने होते.
पोलीस प्रशासनाचे लोक आले का?
हो, आले, पंचनामा करून गेले. त्यांनी लवकरात लवकर चोरट्यांना शोधून काढावे आणि माझी रक्कम, माझे दागिने मला परत करावे.
रितेश विलास नवगजे, मी प्राध्यापक आहे शासकीय तंत्रनिकेतन जिंतूरला. आणि काल रात्री माझ्या घरी, म्हणजे मी जिथे रेंटने राहतो त्या घरी चोरी झाली. तर त्या चोरीमध्ये माझ्या बेडरूममध्ये असलेले दागिने आणि काही रोख रक्कम अशी एकूण 3 ते 3.5 लाखाचा माल चोरीला गेलेला आहे. सगळं जे सामान आहे ते अस्तव्यस्त करून त्यांनी सोडलेलं आहे.
पोलिसवाले आलते का सर?
हा, पोलीसवाले आले आहे. पोलीसवाले आले, फिंगरप्रिंटची पण टीम येऊन गेली. त्यांनी फिंगरप्रिंट घेतलेले आहेत. काय त्यांना फिंगरप्रिंट आमच्या ह्याच्यावर भेटलेले आहेत, डब्यावर त्यांनी पाहिलेलं आहे. आता थोड्या वेळाने डॉग स्क्वॉड पण येणार आहे, तो चालू आहे. त्यांची मोहीम चांगल्या पद्धतीने ते कोऑपरेट करतात, त्याबद्दल पण मी त्यांचा आभारी आहे.
काय पोलिसात दाखल केला का?
अजून दाखल करायचा आहे आम्हाला, गुन्हा दाखल केलेला नाही.
आपण जी त्याला खात्री करून घ्यायची.
हो, खात्रीपूर्वक आहे. आणि पोलिसांना विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी चोरांचा शोध घेऊन सदरील सामान आमच्या ताब्यात देण्यात. धन्यवाद.